खूप जणांना समजलंच असेल की आजची आम्ही संध्याकाळ कुठे घालवणार आहोत. तर आजची आमची संध्याकाळ आम्ही घालवणार आहोत दादर या ठिकाणी ग्लो गार्डनमध्ये. इथे बलूनवाला होता, तर गौरांशला फुगा हवा होता, त्यासाठी तो पप्पाला तिकडे घेऊन गेला होता. आणि हे तर मस्त चणे, मला ना हे मसालेदार चटपटीत चणे खूप आवडतात आणि ह्यांना पण ते खूप आवडतात. तर मी ह्यांना सांगितलं होतं बाकी काही नको, पण मला फक्त हे एक घ्या. किती छान वाटतंय ना, सुंदर असा नजारा आहे. आणि जो आमच्या गौरांशने फुगा घेतला होता ना, त्याला मी सांगत होती माझ्या हातात दे आतमध्ये येताना, तो काही ऐकला नाही आणि येता येता तो खाली लागला आणि फुटला. म्हणजे आमचा फुगा 2 मिनिटातच फुटून गेलाय. कोणी फोडला? कसा फुटला फुगा?
हे घेतले आम्ही चणे खायला स्पेशल, मला आवडतं.
थंडगार असं छान वातावरण आहे आणि माझ्यासोबत हे आहेत, माझा गौरांश आहे, खूप छान वाटतंय. गौरांशला ना ह्या ठिकाणी मोकळं असं भेटलंय, त्यामुळे तो आपल्यातच मस्त रमून गेलाय. इकडचं वातावरण तर बघा ना किती छान झाले, मस्त अशी झाडं आहेत, ढगाळ वातावरण, थंडगार वारा सुटलाय, खूप छान वाटते. त्यात इथे एक ग्रुपही बसलाय ना, तो सुंदर सुंदर अशी गाणी बोलते की मस्त वाटतं ऐकायला छान. त्यात इथे छोटे मोठे अशा मुली आहेत, ते छान गाण्यांवरती डान्सही करतात. हे पण तेच बघत होते की ती छोटी कशी डान्स करते. यानंतर आता आम्ही बोललो चला पुढे जरा जाऊया, त्यासाठी आम्ही पुढे असं चालत चालत चाललो आहे. आमचा गौरांशला तर बघा ना, चालण्यापेक्षा ना आमचा गौरांश ना मस्त डान्सच करत असतो. खरं तर आमच्या गौरांशला असं कोण नसेल तरी चालतो, तो आपल्यातच मस्त असा खेळत असतो. आम्ही ना गौरांशला घेऊन इथे आलो होतो गार्डनमध्ये थोडा वेळ त्याच्यावर घालवण्यासाठी.
तर हे बघा, हा बघा बघा कसा येतोय आमचा चिंटू. गौरांश, गौरांश घसरतच नाहीये. तो बघा आमचे प्रयत्न बघा.
जीन्स पॅन्ट आहे ना त्याची.
साईड हो, साईड हो. जा परत जा एकदा.
झोप झोप झोप, झोपून जा, झोपून जा, हा झोप हा.
जा चढ तू पण.
काय बोलायला काय बोलायला, कमांडो आ रहा है हमारा.
कसा चढणार दाखव.
जा जा वरती.
गौरांश जाताना तर असा गेला होता जसं काही मी आता वरती पटपट चढणार आहे, पण त्याला ते शक्य झाले नाही. मग तो परत आता रिटर्न आपल्या बाबाकडे आलाय आणि बाबाचा सहारा घेतोय. म्हणजे तो आपल्या बाबाला सांगतोय की बाबा मला घेऊन चल आणि मला वरती चढव. पण गौरांश ह्यासाठी अजून थोडा लहान आहे. चला पहिला तू नको चढू. पाऊस ना आधी थोडा पडून गेला होता, त्यामुळे थोडं असं पाणी पाणी आणि थोडी धूळ जमा झाली आहे, म्हणजे थोडं घाण असं वाटतंय. त्यामुळे आम्ही गौरांशला सांगत होतो इथे नको जाऊ, तिथे नको जाऊ. गौरांश ना आमचा असाच चालतोय, लेफ्ट राईट लेफ्ट राईट, त्यामुळे तो असा कधीतरी धडकतो कोणाला तरी.
चढ.
हे बघा थोडी थोडी अशी घाण आहे पाऊस आणि धूळ झाल्यामुळे.
घाण आहे ना सगळी.
आणि त्यालाही ते आता समजलंय की तिथे घाण आहे, त्यामुळे तो तिकडे गेला नाही. आता आम्ही इथे घेऊन आलो, पण ह्यावरती पण थोडं थोडं पाणी दिसतंय. आता बाबाने म्हणून त्याला उचलून घेतलंय. आता पुढे अजून एक स्लाइड आहे, त्याच्यावरती बघतो जरा आम्ही. ठीक असेल तर आम्ही त्याला त्याच्यावर बसवू.
ई जा परत चढ, तू चढ वरती आता.
चढ चढ वरती चढ. शाबास. हा शाबास.
चढ वरती चढ. ती चप्पल त्यात त्याची घसरत असेल. चढ ना वरती, वरती चढ वरती.
असंच बस, असंच बस, असंच बस.
दुसरे दिन कॉन्क्रीट मंगाएगा.
गौरांश, घरी जाऊया? नको, इथेच राहूया. चला घरी चला. गौरांश, चल घरी.
खेळता खेळता इथे पाऊस आला होता, त्यामुळे आम्ही एका बाजूला आलोय. बघा ना किती छान वाटतंय ना, विजाई कडकतात आहेत, असं पाऊस वारा.
पप्पावर प्रेम आले आहे.
लहान मुलांचं ना असं आई वडिलांवर आपल्या कधी कधी प्रेम येतं, तसं आमच्या गौरांचं आज त्याच्या बाबावर खूप प्रेम आलेलं आहे. छान असं वातावरण आहे आणि बाबा त्याला मस्त फिरायला घेऊन आल्यामुळे कदाचित त्याचं हे प्रेम आलेलं असेल बाबावर आपल्या.
चला.
आमचा हा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला सांगा. खूप छान वाटलं, मस्त वातावरण होतं, पाऊस पडला, थंडगार वातावरणही झालं, पण छान वाटलं, खूप मजा आली मला तर. आणि हे जर जेव्हा जेव्हा माझ्यासोबत असतात ना, मला खूप छान वाटतं. गौरांश असतो, हे असतात, तेव्हा वेळ कसा जातो कळत नाही. आजचा दिवस आमचा खूप छान झाला. तुम्हाला हे वातावरण कसं वाटलं बघा. हे आपलं दादरमधलंच ठिकाण आहे, दादरकरांना तर माहितीच असेल आणि जे जे दादरच्या बाहेर राहतात त्यांनाही माहिती असेल आणि ज्यांना माहिती नसेल त्यांनी ह्या ठिकाणी नक्की भेट द्या. खूप छान आहे इकडचं वातावरण. तर चला आपण भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.